आज आज आमचा जो उलगुलान जन जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी आहे सोयगावमध्ये, तर हा मोर्चा धनगर आणि बंजारा यांना हे सरकार जे गाजर दाखवण्याचं काम करत आहे, तर त्याच्या विरोधामध्ये आमचा मोर्चा आहे. कारण बाबासाहेबांना जे घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे, पंचेचाळीस कॅटेगरीला जे आज सवलती आहे, त्या पंचेचाळीस कॅटेगरीमध्ये हे धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, हे अजिबात यांचं घुसखोरी होऊ शकत नाही.
मी बोलतो दादा.
बाबासाहेबाच्या घटनेमध्ये हे तरतूद नाही आहे. परंतु हे जे सरकार आहे, हे जे जातीवादी सरकार आहे, हे आमच्या आदिवासींच्या विरोधामध्ये हे सरकार आहे आणि ते कुठेतरी त्यांना गाजर दाखवून दोन्ही समाजामध्ये भांडण निर्मा भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे.
हे करताय लोक.
हे भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही दोघांच्या जन स- एक सलोख्याने आम्ही राहतो. धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल किंवा तडवी भिल्ल समाज असेल, आदिवासी पंचेचाळीस कॅटेगरीचा समाज असेल, परंतु हे सरकार जे दोघांमध्ये भांडण लावून ते आमच्यावर ट्रोल करतात, आम्ही त्यांच्यावर ट्रोल करतो. हे हे जे सरकार आहे, हे सरकार हे भांडण लावण्याचा प्रयत्न यांनी करू नये, अन्यथा आम्ही या सरकारला ह्या मा- मोर्चाच्या माध्यमातून एक चेतावणी देतो का याच्यापेक्षा हजारोनं लाखोच्या संख्येमध्ये मंत्रालयामध्ये मोर्चा जाणार आहे आमचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि याच्यानंतर ह्या सरकारने आमच्या जर ह्या मोर्चाच्या माध्यमातून काही कोणावर काही आपत्ती आली, कोणाचं काही झालं, तर सर्वस्व जबाबदार हे सरकार राहणार आहे.
अरे आरक्षण आमच्या हक्क. आज आज आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा या संदर्भात काढला आहे की अ, आदिवासीचं आरक्षण बंजारा समाजाला देऊन पाहता हे सरकार. या सरकारनं अ, आपल्या आपल्या मतदारसंघातील टक्केवारीनुसार अ, बंजारा समाजाचं टक्केवारीनुसार आरक्षण देण्याचं काम सुरू केलं आहे आणि प्रत्येक आमदारांना आपल्या आपल्या वतीनं आरक्षण समाजाच्या वतीनं सरकारला निवेदन दिलं आहे की बंजारा समाजाला आरक्षण द्यायचं आदिवासीच्या कोट्यामधून. परंतु मी असं सरकारला इच्छू सांगू इच्छितो की अकरा टक्के आरक्षण अ, विजय विभक्त भटक्या जा- जमातीला दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आदिवासी जमातीला अठ्ठेचाळीस जाती असून त्या जमातीमध्ये फक्त साठ टक्के आरक्षण आहे आणि त्या साठ टक्क्यामधून जर ते आमच्यामधून आरक्षण हिसकून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर आमच्या आदिवासी बांधवांच्या काय पदरात पडेल? त्यासाठी हे जे सरकार आहे हे आमच्या सरकार आदिवासींच्या विरोधात असून असून त्यांना धडा शिकवण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. धन्यवाद.